शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून मक्का पिकाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. एका एकरामध्ये जवळपास पन्नास ते साठ क्विंटल मक्का आपण कशा प्रकारे पिकवू शकतो याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. मक्यामध्ये काही बारकावे असतात, ते जर बारकावे आपण पद्धतशीर समजून घेतले तर आपल्याला एका एकरामधून जास्त उत्पादन घेण्यामध्ये ही नक्कीच मदत होणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमधून काही जाती पाहणार आहोत, ज्या जाती आपल्याला जास्त उत्पादन देतील, तसेच त्याची पेरणी आपण कधीपर्यंत ही करायला पाहिजे, त्यानंतर त्याचं अंतर किती ठेवायला पाहिजे, ते त्याला आपण खताचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण भरपूर शेतकरी खत देतात, परंतु आपण मक्याला नेमकं कोणतं खत दिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला उत्पादन जास्त मिळेल आणि आपल्याला जास्तीत जास्त एका दांड्यापासून दोन कणसाची संख्या मिळेल आणि ते कणीस चांगल्या प्रकारे पोसून आपल्याला उत्पादनामध्ये एकंदरीत वाढ होईल. संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. सगळ्यात प्रथम सांगायचं झाल्यास मक्का आपल्याला निवडत असताना अठरा दाण्याच्या ओळी असलेला मक्का निवडावा, कारण भरपूर जाती अशा आहेत की त्या अठरा दाण्याच्या ओळीसुद्धा ह्या असतात. पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये मक्का हा चांगला येतो, त्यामुळे एकदम थंडीमध्ये मक्याची लागवड करू नये. आता मक्याची पेरणी ही कधी करावी, तर पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण मक्याची पेरणी ही करू शकतो. आता त्याचं अंतर किती असावं, तर साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर हे दोन ओळीतील अंतर असावं आणि दोन रोपातील अंतर वीस ते पंचवीस अंश से वीस ते पंचवीस सेंटीमीटर हे दोन रोपातील हे अंतर असावं. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की एकरी बियाणं आपल्याला किती लागेल, तर सहा ते आठ किलो आपल्याला एका एकरामध्ये बियाणं हे पुरेसं होऊन जातं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो शेतकऱ्यांसमोर, तो म्हणजेच कोणता, की याच्या जाती. आता जाती तर बाजारपेठेमध्ये भरपूर आहे, आता निवडायच्या कोणत्या, तर याच्यामध्ये आपण सिजंटा कंपनीचा अडुसष्ट झिरो दोन आणि सिजंटा कंपनीचा सहासष्ट अडुसष्ट हा आपण निवडू शकतो. पाटील बायोटेकचा बाजीराव हा सुद्धा एक जबरदस्त आहे. त्याच्यानंतर फंटॅस्टिक सुद्धा आहे धरती कंपनीकडे, तो घेऊ शकतो. प्रभात आहे, पायोनियर सीडचा पी अठरा नव्याण्णव आहे आणि चौतीस झिरो दोन आहे. त्याचप्रमाणे अंकुर कंपनीकडे भास्कर सुद्धा हा सुद्धा एक जबरदस्त असा मक्का बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. आता तुमच्याकडे कोणता उपलब्ध आहे त्याच्यानुसार तुम्ही तो निवडू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे खरीपात जर आपण पेरणी केली तर याचा कालावधी एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाचा असतो, परंतु आपण रब्बीमध्ये जर पेरणी केली तर एकशे पस्तीस ते एकशे चाळीस दिवसाचा याचा कालावधी असतो. आता खताच्या व्यवस्थापनेबद्दल आपण विचार करूया, कारण उत्पादन सगळं अवलंबून असते ते म्हणजे जात आणि खत. आता जात तर पाहिली, खताचं व्यवस्थापन नेमकं कोणतं करायचं, तर खताच्या व्यवस्थापनेमध्ये मी तुम्हाला काही मुद्दे सांगतो किंवा काही खताचे प्रकार सांगतो. कोणतंही खत तुम्ही याच्यापैकी पेरू शकता. तुमच्या बाजारपेठेमध्ये किंवा तुमच्या दुकानदारापाशी जर दहा सव्वीस सव्वीस हे मिळालं तर तुम्ही दोन बॅग घेऊ शकता. आता दहा सव्वीसच्या किमती वाढल्या तर आता तुम्हाला दुसरं खत पेरायचं असेल, हे उपलब्ध नसेल तर नऊ चोवीस चोवीस हे तुम्ही पेरू शकता. हे पण उपलब्ध नसेल तर आठ एकवीस एकवीस दोन बॅग तुम्ही प्रति एकरी पेरू शकता. आता हे झालं एन पी के म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश. आता येतं याच्यासोबत आपल्याला दहा किलो आपल्याला पेरायचा आहे ह्युमिक. आता दहा किलो ह्युमिक पेरत असताना आपल्याला याच्यासोबत झिंक सल्फेट दहा किलो पेरायचा आहे. आता झिंक सल्फेट कशासाठी, तर झिंक सल्फेट जर आपण मका या पिकामध्ये पेरलं नाही तर आपलं शंभर टक्के नुकसान हे होणारच आहे. तर त्यामुळे झिंक सल्फेट सुद्धा तुम्हाला हे पेरावंच लागेल. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की याला म्हणजे मक्याला वीस ते तीस दिवसांनी एक बॅग आपल्याला युरियाचीही द्यायची आहे आणि त्याच्यानंतर चाळीस ते पन्नास दिवसांनी पुन्हा एक बॅग आपल्याला युरियाचीही द्यायचीच आहे. तर अशा प्रकारे आपण खताचं व्यवस्थापन हे करू शकतो. आता मक्या या पिकामध्ये महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच तणनाशक. आता तणनाशक हे नेमकं कोणतं वापरायचं, तर तणनाशक वापरत असताना आपल्याला आट्राझिन पन्नास टक्के एक किलो आपण हे वापरू शकतो किंवा टिंजर तीस मिली त्याच्यासोबत ॲट्राझिन पाचशे ग्रॅम हे तुम्ही वापरू शकता किंवा लाउडिस एकशे पंधरा एम एल सोबत ॲट्राझिन पाचशे ग्रॅम हे तुम्ही वापरू शकता किंवा कॅलरीज एक्स्ट्रा चौदाशे मिली प्रति एकर तुम्ही याचा उपयोग हा करू शकता. तर तणनाशक वापरणे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. आता येतं याच्यामध्ये कीड व रोग व्यवस्थापन. आता मक्यामध्ये नेमकं कीड व कीड आणि रोग कोणतं येत असेल तर याच्यामध्ये येतं खोड पोखरणारी अळी, मावा आणि लष्करी अळी. आता याच्या नियंत्रणासाठी नेमकं आपण कशाची फवारणी करायला पाहिजे, तर याच्यामध्ये तुम्ही पंधरा ते दिव पंधरा ते वीस दिवसांनी थायोमेथॉक्झन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन पंधरा मिली तुम्ही याची फवारणी करू शकता. त्याच्यासोबत झिंक ई डी टी ए तीस ग्रॅम आणि सोबत स्टिकर याची तुम्हाला फवारणी करावी लागेल. आता दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे पंचवीस ते तीस दिवसांनी. याच्यामध्ये तुम्ही प्रोफेनोसायफर तीस milli, zinc E D T A तीस ग्रॅम सोबत स्टिकर आणि याच्यामध्ये घ्यायचं ऑक्सिजन.
पन्नास मिली म्हणजेच वाढ होण्यासाठी. एकंदरीत तुम्हाला दोन फवारण्या झाल्या. आता तिसरी फवारणी घ्यायची आहे चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर. याच्यामध्ये तुम्ही बॅराझाईट घेऊ शकता चाळीस मिली, त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता स्टिकर पाच मिली आणि याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे ऑक्सिजन पुन्हा चांगल्या प्रमाणामध्ये टॉनिक वाढ होण्यासाठी. तर एकंदरीत मक्का पिकाबद्दल तुम्हाला मी थोडीशी माहिती दिली, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची होती. त्यामुळे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा निश्चितच फायदा होईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.